नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, अतिवृष्टी Kyc संदर्भात आणि त्याच्या शेवटच्या तारखेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी ज्या काय नवीन अपडेट असतील त्या योजनेच्या संदर्भात असतील, अतिवृष्टी वगैरे, त्याच्यानंतर पीक विमा याच्या संदर्भात वेळोवेळी ज्या काय अपडेट येतील त्या अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. मित्रांनो, त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा. मित्रांनो, राज्यामध्ये अतिवृष्टी आणि महापुरामुळं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. मित्रांनो, जून 2025पासून पुढे ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या त्या शेतकऱ्यांना फार्मर ID compulsory करण्यात आलेला होता. मित्रांनो, तरीही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेले नव्हते. मित्रांनो, जून ते ऑक्टोंबर दरम्यान ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या त्या शेतकऱ्यांना फार्मर IDच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान असेल, रब्बी अनुदान असेल याचं वितरण करण्यात आलं. पण तरीही बरेचसे असे शेतकरी होते ज्यांनी फार्मर ID काढलेले नव्हते आणि इतर अडचणीमुळं काही शेतकऱ्यांचे फार्मर ID approve झालेले नाही, काही सामायिक क्षेत्र होतं त्या शेतकऱ्यांनी त्यांचं फार्मर ID नाही नव्हतं, त्याच्यामुळं त्यांना KYCची प्रक्रिया करावी लागणार होती. आणि आता ही Kyc प्रक्रिया जे सामायिक क्षेत्र असतील, ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID उपलब्ध झालेले नव्हते असे शेतकरी असतील त्यांना KYCच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान असेल, रब्बी अनुदान असेल याचं वितरण करण्यात येत आहे. मित्रांनो, हे वितरण करण्यात येत असताना आता 30 नोव्हेंबर 2025पर्यंत त्यांनी आपली Kyc करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जर 30 नोव्हेंबरपर्यंत ही Kyc जर का शेतकऱ्यांनी केली नाही तर 30 नोव्हेंबरनंतर हे KYCचं पोर्टल बंद राहणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली Kyc करून घ्यायची आहे. मित्रांनो, KYCसाठीच्या याद्या या आपल्या तलाठी कार्यालयामध्ये लागलेल्या असतील किंवा आपल्या गावातलं जे CSC centre असेल त्या सेंटरवरती तुम्हाला त्या याद्या मिळतील. त्या यादीमध्ये आपलं नाव शोधा आणि आपलं जर नाव त्या यादीमध्ये असेल तर आपली Kyc आपला VK number टाकून MS disaster या वेबसाईटवरती तुम्ही आपली Kyc करून घ्या. जसे काय तुम्ही Kyc करणार तसेच तुम्हाला ते अनुदान वितरित होणार आहे. मित्रांनो, जून 2025 पूर्वी ज्या देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते अतिवृष्टी गारपीटमध्ये. मे असेल, एप्रिल असेल, मार्च महिना असेल, या महिन्यामध्ये त्या शेतकऱ्यांचे देखील KYCसाठी याद्या आलेल्या आहेत. त्यांनी देखील आपला विशिष्ट क्रमांक टाकून यादीमध्ये नाव चेक करून आपली Kyc करून घेणं गरजेचं राहणार आहे.
तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती. मित्रांनो, ही तारीख परत एकदा सांगतो तुम्हाला, 30 नोव्हेंबर 2025पर्यंत Kyc करावी लागणार आहे. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.